तू जिधर मिलेगा ना तेरा भी वही हाल होगा. तमिलनाडु तेरी तेरी तमिलनाडु में आके मारेगा देखो.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर केलेल्या गाण्यानं वाद निर्माण झाला. संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी ज्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला त्या स्टेजची तोडफोड केली. त्यानंतर यातील काही शिवसैनिकांनी कुणाल कामराला फोन लावला आणि त्याला शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. Lokmat या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये कुणाल कामरा आपण तामिळनाडूमध्ये आहोत असं शिवसैनिकांना सांगत असल्याचं ऐकायला मिळतंय.
कौन बोल रहा है?
हेलो, कुणाल कामरा बात कर रहे क्या?
हाँ हेलो. हम्म हम्म, बोलो.
हाँ,
हाँ हाँ बोलो.
जगदीश शर्मा बोल रहा हूँ, शिवसेना शाखा में. क्या बोले रे तूने साहब के बारे में वीडियो डाला है?
कौन कौन सा साहब है ये?
शिंदे साहब हमारे मुख्यमंत्री, उनके बारे में क्या वीडियो डाला है?
हाँ, अभी तो मुख्यमंत्री का है, उप मुख्यमंत्री है ना.
उप मुख्यमंत्री है, उनके बारे में क्या वीडियो डाला है तूने?
सुन, देखा ना आपने वीडियो?
देखा है, होटल को जाके देख ले हम लोग ने क्या हाल किया. अभी तू जिधर मिलेगा ना तेरा भी वही हाल होगा, समझा क्या?
आजा तमिलनाडु, इधर मिलूंगा.
किधर रहता है तू?
तमिलनाडु.
तमिलनाडु तेरी तेरी तमिलनाडु में आके मारेगा देखो. वही है कुणाल कामरा.
आजा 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 तमिलनाडु आजा.
हेलो, किधर आने का?
तमिलनाडु.
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई? Kunal Kamra तमिलनाडु में कैसा पूछेगा बोलते हैं.
बस ट्रेन,
चलो बात कर एक मिनट, हमारे सर से बात करना.
बस ट्रेन जो भी चाहिए. कौन सर है तुम्हारा?
कौन है? Kunal Kamra.
अरे वही जो वीडियो डाला हुआ
हेलो, कौन है? वही है।
कौन है?
हाँ.
हेलो.
भाई को देना. हेलो,
हाँ, कौन बोल रहा है?
एक मिनट, तो पुलिस चौकी से बात कर रहा हूँ सर. एक मिनट, एक मिनट, ये निकाल दो.
साधारणतः एक मिनिटं वीस सेकंदाची ही ऑडिओ क्लिप आहे. यामध्ये शिवसैनिकांनी पोलिसांशी कुणाल कामराचं बोलणं करून देण्याचा प्रयत्न केल्याचं पण दिसतंय, पण त्यानंतर पुढे काय झालं ते कळू शकलं नाहीये. दरम्यान कुणाल कामराचा शोध सुरू असल्याची माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. तसंच त्याचं लोकेशनही पोलीस ट्रेस करत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. कुणाल कामरानं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे, असा आरोप शिवसैनिकांनी केलाय. कुणाल कामरावर गुन्हा दाखल झाला असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वतः खार इथं जाऊन तक्रार दाखल केली आहे. तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करणाऱ्या कामराला सोडणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही दिला आहे.
मला तर आश्चर्य वाटतं की हा कामरा ते राहुल गांधी छोटं एक लाल संविधान घेऊन फिरतात, त्या संविधानासहित त्यांनी आज स्वतःचा फोटो ट्विट केलाय. तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना तर अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं.
ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल.
आता पोलीस कुणाल कामराला कधी ताब्यात घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही जी घटना घडली याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.